नमस्कार मित्रांनो, अनेक वेळा असं घडतं, आपल्याला कोणीतरी आवडलेलं असतं आणि आपल्याला त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही, कारण आपल्याला तिच्याकडून नकार मिळण्याची भीती असते. काही वर्षानंतर जेव्हा ती व्यक्ती आपल्याला पुन्हा भेटते तेव्हा तुम्हाला समजते की ती व्यक्तीसुद्धा तुम्हाला पसंत करत होती. त्या व्यक्तीने तुम्हाला अनेक संकेतसुद्धा दिले असतील, पण ते काही वेळा तुमच्या लक्षात आले नाहीत. तर मित्रांनो, अशा वेळी ह्या गोष्टी शाळा कॉलेजमध्ये घडून जातात. मित्रांनो, तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर एखाद्या टॉपिकवर बोलून ती स्त्री, तुम्ही शांत व्हा आणि बघा ती स्त्री स्वतः विषय काढून बोलेल. तर मित्रांनो, असं स्त्रीचे घडत असेल तर ती स्त्री तुमच्यामध्ये आकर्षित होत आहे हे जाणून घ्या. वेळ नाजूक असते. निभवणारा निभवण्यासाठी कारण शोधत असतो आणि सोडणारा सोडण्यासाठी कारणं शोधतो. काही लोक तुमच्यावर एवढ्यासाठी जळतात कारण तुमच्याबरोबर असणारी गोष्ट त्यांना कडू वाटते. मित्रांनो, तुम्ही जर एकदा एखाद्या स्त्रीची आठवण काढून फोरप्ले करता तेव्हा तिच्यामध्ये हे व्हायब्रेशन पोचतात आणि ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित होते. धक्का बसला की लोकांना समजतं की दुसऱ्याला प्रमाणापेक्षा जास्त प्रेम करणं म्हणजे स्वतःसोबत गद्दारी करणं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर तुमचा सपोर्ट असाच द्या. तुम्ही असा सपोर्ट करत राहा अशी तुम्हाला मी विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.